नमस्कार मित्रमैत्रिणी, Rani's Recipe मध्ये पुन्हा एकदा स्वागत. अशी बघा छानपैकी घेवड्याची बटाटा मिक्स मूगडाळीत भाजी कशी करायची ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर कधीतरी जेवणाचा कंटाळा आला असेल अशा वेळी मस्त घेवडा मोडून घ्यायचा आहे, मूगडाळ भिजवून घ्यायची आहे आणि छानपैकी तेलामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी करून लसूण कांदा टाकून परतवून घ्यायचा. टॅमॅटोही टाका पाहिजे असेल तर. आता इथे घेवडा बटाटा छान साल काढून घेतलेले, मूगडाळ भिजवलेले टाकलेले, छान मिक्स करायचे. हळद मीठ हिंग मसाला टाकायचा आणि छान परतवून घ्यायचा आहे. इकडून तिकडून परतवून झालं की चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान अशी बघा इकडून तिकडून टाकून परतवून घ्यायचं आणि सगळं टाकलं की थोडंसं पाणी टाकून छान वाफेवर शिजून द्यायची. अशी भाजी भाकरी चपातीवर एक नंबर, भाताबरोबर छान लागते. अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही भाजी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू नवीन का तोपर्यंत बाय बाय. ही भाजी एकदा नक्कीच करून बघा. भाकरीबरोबर एक नंबर लागते, चपातीबरोबर छान, टिफिनला देऊ शकता, जेवणाबरोबर करू शकता. कशा वाटतात माझ्या रेसिपी हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.